संजय गांधी निराधार योजना, विधवा पेन्शन योजना, अपंग पेन्शन योजना यांना पेन्शन पुढे चालू ठेवण्यासाठी दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा हयातीचा दाखला द्यावा लागेल. त्याचा फॉर्मॅट पुढीलप्रमाणे आहे. त्यामध्ये आपण स्वतःचे फोटो, स्वतःचे नाव, ग्रामपंचायतीचं नाव, जिल्हा, तालुका, पत्ता या गोष्टी लिहून त्यानंतर आपला आधार क्रमांक आणि ज्या दिवशी हा दाखला घेतला त्या दिवशीची तारीख टाकून त्यावर आपल्या गावातील नगरसेवक, सरपंच, पोलीस पाटील किंवा ग्रामविकास अधिकारी यांच्यापैकी एकाची सही घेऊन त्यानंतर स्वतःची सही करून हा दाखला याच्यासोबत Aadhaar card, ration card xerox, Aadhaar card, ration card xerox, उत्पन्न प्रमाणपत्र, passbook, D R D card सोबत जोडून तहसील कार्यालयामध्ये जमा करावे. अशा प्रकारे आपला हयात दाखला तयार होईल. अधिक माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.